होय भाई साहेब, आता ह्यांच्यावर कारवाई चालूच केली मी त्या अभिजित पाटील.
लोकांचं मत जाणून घेतलं.
ओके.
आणि आमच्या पिढीची जबाबदारी आता पुढच्या की त्या पद्धतीनं आमच्या पुढच्या पिढी एकत्र राहिल्या पाहिजेत. विजयसिंह मोहिते पाटील साहेब नेहमी सांगतात, म्हणजे ज्या ज्या वेळेस संधी मिळते, वेळ मिळते, आम्ही एकत्रित कुटुंबात बसतो, त्यावेळेस ज्या ज्या लोकांनी साथ दिली, अडचणीच्या काळात साथ दिली. दोन हजार चौदाला दादा स्वतः उभे होते. दादा सांगतात की त्या वातावरणामध्ये कुणी कुणी साथ दिली आपल्याला, आणि त्यांची एक शिकवण आहे, अडचणीच्या काळात जी माणसं मागं उभं राहते त्यांना आयुष्यभर विसरायचं नाही. भलं तो विरोधात गेला तरी चालेल, विरोधात गेला म्हणून त्याच्या मागं कधी जाय त्याला त्रास द्यायला जायचं नाही. तो कधी ना कधी पुन्हा काहीतरी आपलं चुकलं असेल म्हणून लांब जातो. मी यांच्या बाबतीत बोलत नाही, शिकवण काय दिली हे सांगतोय मी. काय का आत्ता आमचं मैत्रीचं पर्व सुरू होणार आहे. दादांचं आणि साहेबांचं जुनं मैत्रीचं पर्व होतं, आमचं मैत्रीचं पर्व आता सुरू व्हायला लागलं. एक शिकवणीचा भाग मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय की इथून पुढं आम्ही सगळे एक टीम वर्क म्हणून पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करू, एवढं मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो. आणि सध्या मी माढा लोकसभा मतदारसंघामध्ये एक लाख कोटीची वर्षाला कामं झालेली आहेत आणि तासाला हजार कोटीची कामं झालेली असं मी ऐकले चॅनलच्या माध्यमातून, ह्याच्या माध्यमातून. ती सगळीकडे शोधत फिरायला लागले प्रत्येक गावातून, कारण का मी हिशोब केला आठशे अडतीस गाव आहेत मतदारसंघात, भागिले एक लाख कोटी केले तर प्रत्येक गावाला हजार बाराशे कोटी रुपये यायला पाहिजे. मग प्रत्येक गावात जाऊन शोधतोय हजार बाराशे कोटी रुपये आलेत का, कामं झालीत का, तिथल्या जनतेला विचारतो.